परळी तालुक्यातील तडोळी या गावामध्ये एका शेतकरी कुटुंबातील कुटुंब प्रमुखानं आत्महत्या केली आहे आणि सांत्वनपर भेटीदरम्यान आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. कुटुंबाची परिस्थिती वगैरे कशी होती, कशी होती कुटुंबाची परिस्थिती वगैरे?
आम्ही शेतात काम करत होतात, मंजुरी हे. आमचा मुलगा वारला.
पैसे व्यवहार हे करण्यासाठी, बाकी राशन आसन सगळ्या गोष्टी आणण्यासाठी पैसे वगैरे उपलब्ध असायचे का?
आमची खूप फिकट परिस्थिती होती. मुलगा वारला, लोक बाप वारला, पोरांनी बघितलं दवाखान्यात हे लोकांचे.
अच्छा, म्हणजे मुलाचे वडील पण वारलेले आहेत.
हो,
तर ते कधी वारले?
2 वर्ष झालं. आता मुलगा वारला.
बरं, किती जमीन वगैरे किती?
थोडीफारच आहे.
बरं.
लोकांचे देणं हे झालं.
कर्ज वगैरे आहे का कोणत्या बँकेचं वगैरे?
नागापूरचे आहे ना.
किती कर्ज आहे?
1 लाख.
1 लाख रुपये कर्ज. बाकी इतर काही इतर कर्ज आहे का?
आहे.
खाजगी सावकाराचं वगैरे कर्ज आहे?
हां
आहे का?
हां.
बरं. आपण
बिकट परिस्थिती होती. मुलगा वारला. आता आम्ही काय करावं काय नाही हे काय कळत नाही.
शासनाकडून काय मदतीची अपेक्षा वगैरे आहे?
मदत करावं.
खरं पाहिलं गेलं तर अशा परिस्थिती आपण त्यांच्यासोबत काय चर्चा करावी हा देखील प्रश्न जो आहे तो आपल्यासमोर उपस्थित राहिला आहे.
आता मी काय करावं काय नाही.
आता कुटुंबातील वडील तर वारले गेलेत आणि त्यानंतर ही आई आणि कुटुंब प्रमुख एक तरुण मुलगा होता, त्याने देखील सध्या कर्जबाजारी असल्यामुळं आत्महत्या केल्याचे.
परिस्थिती फार फार हुशार होता ते, फार हुशार होता म्हणलं. त्यांनी असं का केलं आणि काय नाही काही कळालं नाही.
कधी ज्यावेळेस हे पाऊल त्यांनी उचललं त्यावेळेस काय कधी म्हणायचं की आपली परिस्थिती थोडी बिकट आहे, आपण कसं हे करायचं, असं म्हणायचं का चर्चा?
ते काय येडाखडा नव्हता ना काही नव्हता. हां, म्हणायचं होतं ते.
तुमचं आणि त्यांचं शेवटचं बोलणं कधी झालं?
काय हां, खाट टाकाय गेलतात आम्ही रानात.
काय म्हणत होता 2-3 दिवसात हे पाऊल उचलण्या, आत्महत्या करण्याच्या अगोदर, गळफास घेण्याच्या अगोदर काय म्हणत होता?
काय तसलं काही म्हणलं नाही.
अडचणी म्हणजे व्यवहारामुळे वगैरे काय म्हणत?
हां, अडचण खूप फिकट परिस्थिती हो आमची.
नाही, खरं पाहिलं तर हे पाऊल जे आहे तर ज्यावेळेस घरच्या अडचणींना मोठ्या प्रमाणामध्ये सामोरं जावं लागतं त्यावेळेस हे पाऊल कुटुंबातला प्रमुख उचलतो. मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या होत आहेत. या तडोळी गावामध्ये देखील यापूर्वी आत्महत्या झाल्या गेल्यात, शासकीय मदत देखील त्यांना मिळाली. मात्र या पुढल्या काही कार्यकाळामध्ये आता प्रशासना माध्यमातून या कुटुंबाला मदत मिळेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. माझ्यासोबत गावातील काही इतर पण नागरिक माझ्यासोबत आहेत. काय अपेक्षा आहे? कुटुंबाची परिस्थिती हालाकीची दिसते, प्रशासनाने कशा पद्धतीमध्ये मदत करावी?
कुटुंबाची परिस्थिती हो का, हे डब्यात राहतात पत्र्याच्या, हे इकडे हे डब्बा, हे डब्यामध्ये परिस्थिती त्यांची 2-2.5 एकर जमीन आहे, ती त्यांच्या ह्या आईच्याच नावाने. आणि कुटुंब एकत्र असला होतं ते करता होता, पण बँकेचं कर्ज आणि बँकेनं पुन्हा त्यांचे 35-40 हजार रुपये बँकेत त्या जे कामाचे ह्याचे त्याचे पडले होते ते होल्ड केले बँकेनं खातं नागापूरच्या. आणि मग चौकूनच अडचणीत आला ते म्हणजे टेन्शन घेतलं. आमच्या गावाला काय ह्या आत्महत्याचा सराप लागला आहे काय की साहेब, ही चौथी पाचवी आत्महत्या आहे.
या अगोदर देखील मला वाटतं एक आत्महत्या केली होती शेतकऱ्याने, त्याला मदत वगैरे मिळाली?
चार मिळाली ती त्यांना मदत मिळाली ती त्यावेळेस धनुभाऊनं केली ती, ताई साहेबानं केली ती, आणि शासकीय बी मदत मिळाली ती. आणि आता पण त्यांच्या कानावर गेलेलं आहे, आता तुमच्या माध्यमातून बी जाईल, ते सुद्धा येतील मदत करते त्यांना कळाल्यावर. पण एकीकडे सरकारनं माफी दिली म्हणायचं आणि दुसरीकडे बँकेनं खाते होल्ड करायचे, एक वर्षापासून होल्ड केलेत. मग माफी जर मिळाली असेल शेतकऱ्याला तरी होल्ड काढायला पाहिजे मग बँकेंनी किंवा सरकारनं तसा आदेश द्यायला पाहिजे. पण आणखीन काही दिलेलं नाही, त्याच्यामुळे ह्या अशा अडचणी येतात. एका एकाचे 50,000 कोणाचे 60,000 कोणाचे, म्हणजे कर्ज खात्यावर जमा आहेत ह्यांनी कामं केलेले रोजगार हमीचे. हे
एक गावचे सरपंच पण माझ्यासोबत हरीश सातभाई. काय तुम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून पुढं घराची परिस्थिती थोडी बिकट दिसते, घर पण व्यवस्थित नाही, असे विशेष लाभ म्हणून काही देता येतात?
आता त्या कुटुंबाचे असं माझे चांगले हे तर गावात असल्यामुळं मला पूर्णपणे माहिती त्यांची की ते कुटुंब एवढं हालाकीचे जे ह्याच्यामध्ये जगत असताना जमीन एक 2-2.5 एकर जमीन, ते मुलगा काम करून शेतामध्ये कसं तरी घरचा उदरनिर्वाह भागवायचा आणि त्यातीत बँकेचं काहीतरी कर्ज होतं.
स्टार्ट झाला
मला पण एक दोन वेळेस म्हणला होता बँकेचं कर्ज असल्यामुळे बँकेने माझं अकाउंट होल्ड केलेलं आहे, मग मला घरी परेशानी होईल आहे, घरचं घर कसं चालवायचं असं तसं मला एक दोन वेळेस म्हणला होता.
कॅमेरा sachin munde Parli.
पण मी म्हणलं बाबा
खातं होल्ड होतं, त्या खात्यावर काही पैसे वगैरे होते?
हो,
खात्यावर 30-40 हजार होते. मी एक दोन वेळेस अण्णाकडे पण वरी म्हणजे घेऊन गेलो, बँकवाल्याला फोन करायला लावला तर बँकवाले नुसते हो हो म्हणायचे, पण होल्ड काही काढलेलं नाही.
असं ह्यांचंच खातं होल्डवरती होतं का बाकी इतर पण खाते होल्ड पण?
बाकी गावातले भरपूर खाते की ते होल्ड केलेले आहेत त्यांनी आणि त्या हिशोबाने ह्यांनी जास्त टेन्शन घेतलं, घर कसं चालवायचं. मग काही सावकाराचं काही देणं झालं, इकडून तिकडून भागवत असताना शेतीमध्ये काही असं कोरडवाहू असल्यामुळं त्याचं घराचं हे झाल्यामुळं त्याला एकदम टेन्शन आलं आणि त्यांनी ते
इतर लोक पण व्यवहार वगैरे करत नसतील.
हां, बाकी व्यवहार बी आता ह्याच्यापाशी काय आहे, शेत थोडे आहे, मग कसं द्यायचं, बँकेतलं ह्याचं अडवलेलं आहे, मग आपल्याला हे कुठून देणार आहे, ह्या हिशोबाने व्यवहार करत नसत लोक गावातले त्यांच्यासोबत. त्या हिशोबाने त्यांनी स्वतः असं म्हणजे स्वतःचं जीवन संपविलं. पण हेच जर बँकेने लवकर होळ काढलं असलं असतं तर त्याचा जीव वाचला असता, माझं एक वैयक्तिक मत.
ते काय वाटतंय, कशा पद्धतीने बाकी इतर कोणत्या योजनेच्या माध्यमातून मदत मिळू शकते का? यापूर्वी कुणाला मिळाली?
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना 4 लाखाची मदत मिळालेली. आता हे कोणत्या योजनेत बसते ते तहसीलनं, कृषी अधिकाऱ्यांनी त्यांनी बसवावं. आणि
काय पंचनामा असतील किंवा पोलीस प्रशासनाचे अधिकारी वर इथं येऊन चौकशी वगैरे करतायत का?
फक्त पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्यांना कळाल्याबरोबर ते आलते, त्यांनी मदत केली, इथून नेलं, पंचनामा केला, पोस्टमार्टम करण्यास 7 वाजता करायला मदत केली. अजय शेठने एक फोन केला होता, अजय शेठ मुंबई आपले हे परळीचे धनुभाऊचे भाऊ. आणि मग बाकी प्रशासनाचा कुणी अधिकारी आला नाही, तुम्हीच आला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रशासनाच्या माध्यमातून या कुटुंबांना कशा पद्धतीमध्ये मदत होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि काही प्रशासनाच्या प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य या परळी.